वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीतेमध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न मुख्यतः विचारले. तर मग ते मुख्य प्रश्न आहेत, परंतु मधात मधात त्यांनी अनेक प्रश्न विचारले, पण त्याला श्री अर्जुन उवाच असं नाव दिलेलं नाही. पण ते पण प्रश्न त्यांनी विचारलेले अतिशय महत्त्वाचे आहेत. तर मी सांगतो तुम्हाला कोणते प्रश्न विचारले याचा आज आपण उहापोह करू पाच अध्यायापर्यंत. तर पहिल्या काय पहिला प्रश्न त्यांनी विचारला की पंडित कोणाला म्हणावे? श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो की देवा, पंडित कोणाला म्हणावे? ते म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले, यस्य स्वरे समारंभा काम संकल्प वर्जिता ज्ञानाग्नी दग्ध कर्मानम तमाहो पंडितम बुधा. ज्याचे कर्म काम संकल्प वर्जित आहेत, यस्य स्वरे समारंभा काम संकल्प वर्जिता आणि ज्ञानाग्नी दग्ध कर्मानम, ज्ञानाच्या अग्नीनं त्याचे कर्म दग्ध झालेत, त्याला पंडित म्हणावं. आणि संत कबीर म्हणतात की ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय. नुसतं ज्ञान घेऊन प पंडित होत नाही माणूस, त्याला त्याच्या मनात प्रेम पाहिजे. प्रेम असलं, ज्ञा प्रेम जो प्रेमी जो माणूस आहे तो पंडित होऊ शकतो. तर खरा ढाई अक्षर प्रेम के पढे तो पंडित होय असं संत कबीरानं सांगितलेलं आहे. तर पंडित म्हणजे ज्याचे सर्वे का काम कामसंकल्प वर्जित असते, यस्य स्वरे समारंभ कामसंकल्प वर्जिता आणि ज्ञानाग्नी दग्ध कर्मानम तमाहो पंडितम बुधा. पुन्हा काय म्हणलं अर्जुन, या जगात पवित्र काय आहे? श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना नाही ज्ञानेने सदृशम पवित्र मी हे विद्यते. या जगामध्ये ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. मायबाप, ज्ञान एक अशी गोष्ट आहे की ती कोणाला चोरून नेता येत नाही. ज्ञान एक अशी गोष्ट आहे की आपली भावकी त्याच्यामध्ये वाटा मागत नाही. ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ती जर कोणाला दिली तर ती वाढत राहते, कमी होत नाही. आणि ज्ञानी जो आहे, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले, ज्ञानवृद्ध ज्ञान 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 पूज्य आणि ज्ञानवृद्ध तो सर्वत्र पूज्य. ज्ञान तर सगळीकडे पूज्य आहेच, पण जो ज्ञानवृद्ध माणूस आहे तो पण सगळीकडे पूज्य आहे. आणि मायबाप ज्ञा ते म्हणले नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालीनात्मनि विंदती. आणि काही काळानं त्या माणसाला परमेश्वर प्राप्ती होती असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले. आणि त्याचा पुरावा आपल्याला सहाव्या अध्यायात सापडतो मायबाप. तर अर्जुन म्हणला, देवा मी तुम्ही म्हणल्याप्रमाणे ज्ञान घेतो, ज्ञान प्राप्त करून घेतो आणि परमेश्वराची भक्ती पण करतो, परंतु मी मधातच आयती झालो, म्हणजे म्हणजे सुटलं गेलं माझे कोणते. तर आयती सद पेतो योगाचली मानस योगाचलित मानस अप्राप्य योग संसिद्धीम कामगतीम कृष्ण गच्छती. माझी काय गती होईल? ते म्हणे का कामगतीम कृष्ण छिन्ना भ्रम्यो नसती अप्रतिष्ठ विमुढो ब्रह्मणपती. तर ते ते म्हणलं माझी त्या ढगासारखी गत होईन का? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना पर्थ पार्थ नैवे नामुत्र विनाशेच तसे विद्यते नाही कल्याण कृत गच्छित दुर्गतीम तात गच्छती. कोणीही माणूस चांगले काम करत असताना दुर्गतीला जात नाही. माणसाला ज्ञान घेतलं ना तर ते ज्ञान नष्ट होत नाही. पुढच्या जन्मात देखील ते ज्ञान आपल्याला त्या ज्ञानाकडे ओढ ओढीत आहे आणि पण आपण पुन्हा तिथं ज्ञान जास्त घेतो आणि आपण शब्द ब्रह्माती वर्तते. अर्जुना ते म्हणले ते म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले त्या माणसाचा जन्म कुठं होतो? त्या माणसाचा सुचिनाम श्रीमताम गेये योगभ्रष्टो विद्यायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम आणि यतद्धि दुर्लभतरम लोके जन्म यदिदुसम आणि तत्र तम बुद्धी संयोगम लभते पौरदेहकम. तिथं गेल्यावर पुन्हा पूर्वदेहातली बुद्धी आपल्याला आठवती, पूर्वदेहामध्ये घेतलेलं ज्ञान आपल्याला आठवतंय. लभते पौरदेहकम यत ते ततो भूय संसिद्धो कुरुनंदन पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हेव सोपिसा जिज्ञासरूप योगसे शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो माणूस शब्द ब्रह्माला म्हणजे चार वेदाच्या ज्ञानाला ओलांडून पुढे जातो. एवढं ज्ञानाचं महत्त्व श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. पुन्हा मग ते अर्जुन म्हणतो की देवा ज्ञान कोणाला होते? ते म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरे नादी गच्छती. जो श्रद्धावान माणूस आहे त्या श्रद्धावान लभते ज्ञानम आणि ज्याचे इंद्रिय ताब्यात आहेत ते म्हणले श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरे नादी गच्छती. आणि प्र ज्ञान प्राप्त झाल्यावर पराम शांती मिळे मिळते माणसाला, असं श्रीकृष्ण महाराजांना त्याला उत्तर दिलं. आणि तो तो म्हणतो पुन्हा मग ज्ञान कोणाला होत नाही? श्रीकृष्ण महाराज म्हणले आज्ञेच्या श्रद्धानाचे संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्माना. जो आज्ञा आहे, आज्ञेने आहे, अश्रद्धा आहे, आज्ञेच्या श्रद्धानाचे आणि जो संशय आहे संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्माना. कुठंच त्याला सुख मिळत नाही, कुठंच त्याला सुख मिळत नाही, कुठंच त्याला स्थैर्य मिळत नाही बाबा. त्यामुळं जे अस अज्ञ आहेत, आज अश्रद्धा आहेत, संशय आहेत, त्याला कधीही ज्ञान होत नाही. पुन्हा अर्जुनाने विचारलं, ज्ञान ज्ञानी माणसाकडून कसे घ्यावे, कसे घ्यावं? ते म्हणले अर्जुना, ते ते म्हणले तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानीनस तत्वदर्शिन. त्या माणसाकडं जायचं आणि त्याच्या हिशेबानं ज्ञान घ्यायचं. तद्विधी परिपातेनं त्याला परिपा म्हणजे त्याला प्रणिपात करायचा, परि प्रश्न करायचे विनयशील. तद्विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवाया उपदेक्षंती ते ज्ञान, मग ते तुम्हाला उपदेश करतील. उपदेशिती ज्ञानम ज्ञानीनस तत्वदर्शिन. आणि यज्ञात्वानर पुरमोह मेव मेशेशी पांडव. आणि पुन्हा तसं ज्ञान जर झालं आपल्याला तर पुन्हा आपल्याला अज्ञान होऊ शकत नाही. माय बाबा एकदा अर्जुन हां अर्जुनानं एका शेतकऱ्याकडून म्हणजे ज्ञान घेतलं होतं आणि तेच ज्ञान मग पुन्हा दुर्योधनानं बळजबरीनं घेतलं तर त्या दुर्योधनाच्या ते कामी आलं नाही, अर्जुनाच्या मात्र कामी आलं. म्हणून तद्विधी परिपातीनं ज्ञान घ्यायला पाहिजे असं श्रीकृष्ण महाराजांनी म्हणले. तर पुन्हा ज्ञान झाल्यावर काय होते? ते म्हणले ज्ञानम लब्धा परमशांती मचिरे नादी गच्छती. ज्ञान झाल्यावर परमशांती मिळते माणसाला. पुन्हा अर्जुनानं आता तीन प्रश्न विचारले. पुन्हा ते म्हणले सुख कशानं होतं, सुख सुख मला कशाने मिळेल? श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना शेकडो.